नमस्कार मित्रांनो, आपल्या नव्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आज आपण जाणार आहोत कोणत्या सुक्या मच्छीच्या बाजारात. अं, मार्गशीर्ष महिन्यात बोलतो मच्छीचा भाव कमी असतो, तर बघू आपण. आणि माझ्यासोबत मित्र अं, गुड्डू, आम्ही दोघे जाणार आहोत आमची बाईक घेऊन. तर चला, व्हिडिओ पुढे आपण कंटिन्यू चालू ठेवू. आता आम्ही आहोत उल्हासनगर पाच नंबरला. आम्हाला आधीच अ, खूप सातला निघायचं होतं घरातून. टाईम झाले आता आठ तेहतीस, आठ वाजून तेहतीस मिनिटं. आम्हाला भरपूर टाईम झाला, जरा लवकर निघायचा होता. ही कामगारांची गर्दी बघा नाक्यावर.
तो अशा प्रकारे आपण पोहोचलो आहोत आता बाजारात. बाजाराची सुरुवात ओली मच्छी.
आज फुलबी की पन्नास फोटो काढायला येले.
मावशी बोलतो फोटो काढायला आल्या. काय भाव साडेतीनशे. आम्ही तिकट घेतलेला त्या कोपऱ्यातल्या. आपण बोलतो मार्गशीर्ष महिन्यात स्वस्त असतो. ही गर्दी बघा तुम्ही, मार्गशीर्ष महिन्यात
थांब जरा तू. पैसे किती घेतोय बघ.
एवढी गर्दी असल्यावर काय ते स्वस्त देतील मावरा आपल्याला.
मी आहे ना, नको तुझ्याकडे ना, मी मोजता ना, मी मोजता, मग माझं टेन्शन नको. फक्त किती घेतोय हे तू बघ. दोनशे दिला का काय दिला? अडीचशे रुपयाच्या कमी नाही जाऊला.
ठीक ना बाबा, तू अडीचशे तुला ना कोण बोलला.
अडीचशे अडीचशे मावशी, अडीचशे.
कुठे बोंबील?
ठीक आहे तू.
बस जावला कसा आहे?
अडीचशे.
अडीचशे रुपये जावला, अडीचशे. हे बोंबले आहेत ना?
हा बोंबले.
बोंबल्या कशा
तीनशे.
ना? बोंबील
बोंबील पाचशे.
बोंबील पाचशे रुपये. सुकट पण तुमचे आहे? सुकट त्यांचे वाटत. जावला निसले. जावला घ्यायचा तुला? घ्याव ना मग जावला. वाकट्या कशा आहेत दादा? वाकट्या साडेतीनशे.
वाढ साडेतीनशे.
हे घेतलेले आहेत का?
त्या घेतले, त्या तीन किलो यातला टाकलेत का?
हे बागरे हप्ता पुरेल
ते जेवला कोणाच्या?
एक बागडा.
त्यांचा का तो?
एक वाटा दे. कसा एकदा जास्ती दादा
पन्नास पन्नास टाकून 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 ना. कुठला तो?
पन्नासला वाटा. हे पण
टाक टाकून ना,
द्या नाही जास्ती.
टाकून ना.
पन्नासला वाटा बागडा पन्नासला.
बांगडा बांगडा पाच किलो.
जाऊला पण अडीचशे सुकट
हा, आनंद आनंद. हा आनंद. तीन किलो सांगितले ना? हा.
द्या ना जाऊला आम्हाला.
किती देऊ?
किती घेते तू?
घे, एक एकच घेतो ना.
एक किलो
का अर्धा किलो? किती घेतो मग?
दोन अर्धा अर्धा किलोचं द्या.
तिकडे घे, तिकडे घे. अर्धा किलो.
हा.
अडीचशे रुपये किलो जाऊला.
मग सुकट पण त्याला बोल ना, सुकट पण घे ना.
तिकडे अडीचशे नाही.
दोन द्या पन्ने अर्धा अर्धा किलोच्या. पन्नी पण पाटली.
टेन्शन नाही राहणार ना मी.
जाऊला घरवालीला आवाज.
जाऊ दे, राहू दे इथं जाऊ. इथं बांधून ठेवायला लागेल. त्यांच्या घेऊ घे अशी नंतर. सध्या राहू दे पूर्ण.
त्यांच्यावाला घ्या.
माझ
तुम्ही आवाज द्या ना कोण आहे.
किती किती पण मला ते चारशे दोन अर्धा किलो.
अर्धा अर्धा. हा
संगीता संगीता दोन अर्धा किलो ये. सुकट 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 कमी नाही.
थांब आम्ही येतो. ओली नाही ना. अडीचशे रुपये किलो सुकट. दोन द्या केला.
आमचं टाकून ये बघा.
ढोमेली कशी आहेत? ढोमेली या कशा आहेत ढोमेली? दोनशे रुपये. या मोली आहेत. दोनशे रुपये किलो ढोमेली. नावशे वाकट्या साडेतीनशे वाकट्या, साडेतीनशे रुपये किलो वाकट्या. ना बोंबील मावशी बोंबील कसं आहेत? डोमेली दोनशे.
और एक किलो.
और एक किलो.
असं कांटे म्हणा पाच घंटे.
ए मार्गशीर्ष खत्म होने के बाद क्या भाव कम होता है कि वही
नहीं नहीं, अरे भाव ज्यादा ही रहेगा.
भाव ज्यादा ही रहेगा ना?
हाँ,
ऐसा कुछ नहीं रहता मार्गशीर्ष में कम?
तो भी जो खाने वाला है ना, वो कुछ भी मानता नहीं तो.
हम्म आ गया.
हाँ, नहीं नहीं, भाव और ज्यादा ही होएगा.
मतलब मार्गशीर्ष में ऐसा कुछ नहीं, भाव का कोई डिफरेंट नहीं रहता. इसके बाद ज्यादा होगा क्या? अभी कम है क्या ज्यादा है भाव?
क्या अभी इस पर कमी है.
कम है. तो अभी मार्गशीर्ष होने के बाद कितना बढ़ेगा भाव? ये ऊपर से लेना.
दो, तुम बोलो ना.
सुक सुकेला घे, एक वाटा घे.
ए तुला घ्यायचेच रे बागडे.
हम थोड़ा बराबर देख देने के लिए चल चेक कर दो, समझ.
अच्छा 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 दे, उधर से मत दे भाई.
ये तुम्हारा बराबर देख.
वागते आहे नाही का?
हा
वागते माझे.
वाकट्या पण महाग आहेत ना, बोंबील पण.
अरे थोड़ा दिन बाद छह सौ रुपया किलो होएगा.
हा, मग आज वागती जात असले आठशे नऊशे रुपये जात आहे.
हाँ,
कसं आहे?
वाकट्या
तभी हाँ साड़ी साड़ी आपका दो किलो ये हो गया.
हम्म. रख इधर ही.
चालू ना, चालू तुम्हाला.
वाकट्या घ्यायच्या का?
नाही.
घ्यायचा अर्धा अर्धा वाटा.
घे.
त्या फायदा सांगा, त्या फायदा तो
त्याला बोला अर्धा कर.
हे कसा म्हणजे
साडेतीनशे.
वाटा का?
काय वाटा आहे का काय डायरेक्ट?
एक किलो, एक किलो ते
किलो किलो करून ठेवल्या का?
दे वजन कर देते दे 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 दे
कसं आहेत त्या म्हणजे?
साडेतीनशे, साडेतीनशे.
दे दे वजन कर नहीं, वजन कर देता है, वजन कर देते है.
कमी कर ना त्याला, बोला तीनशे.
नाही, वजन का कमी काढून तुम्हाला.
एवढा घेतले कमी करील ना भाऊ
नाही, साडेतीनशे दिले.
लाव ना बरोबर
काय तर.
नाही, आमच्या गिऱ्हाईक गावात गिरायक ये वाला लई गिरायक गेला.
घे आता, एवढा घेतले ना.
ठीक आहे.
वाकट्या बरोबर आहेत का रे?
हा
बारीक नाही ना वाटत?
कर त्याला, बोल चल अर्धा, चल अर्धा अर्धा घ्या. हा.
एक किलो लिया बने.
आ हा
नाही नाही.
त्यांचे पैसे दिले का रे?
नाही द्याव ना, ह्याच्यावर द्या.
चके चके चके.
थैली घ्यायला विसरलो तिथे, थैली आज विकायला.
दादा त्यांचा चांगलं आहे. त्यांचा हिसाब.
देवीचं लावले बोंबील.
कमी लावा. अरे मग भारी.
मांदेली, मांदेली कशी आहेत?
नमस्कार, काय बोलता?
दीडशे रुपये. गॅस गॅस आहे.
अरे चायना बाय.
मांदिली बारीक
हम्म दीडशे रुपये.
वस्तू चांगलं आहे बघा, हे बघ.
काय करायला
बारीक वाटतं,
मांदेली दुसरी दिसतच नाही कुठे.
बारीक वाटतं इकडे
घे मग.
डोमेली मांदेली सगळी का तशीच आहेत ना?
जाम बारीक
सगळी का तशीच आहेत? जेवला या बाजूला जाऊला हे बोंबले आहेत ना?
बारीक आहे.
हम्म त्यांना ठेवलं ना. वाकट्या कशा आहेत? हा अशी वाकट्या.
वाजता चारशे. हो, एवढे चारशे. किती पाहिजे तुम्हाला? दोन
हे मासा बघ, हे कुठलं आहे?
गोलीचा
बापरे बापरे, कसला मोठा आहे. व्हिडिओ मध्ये नाही मावत, व्हिडिओ मध्ये मावत नाही एवढा मोठा मासा. तो तर खालचा अजून मोठा आहे ना. कुठला मासा तो? हा भाऊ, मासा कुठला?
गोलीसा गोलीसा.
गोलीचा.
चला बाय. बघू चल, दांडे सुकट नाही घेतली.
दांडी
दांडवली ते मी नाही खात. बा इथं आहेत दांडवली.
हम्म
दांडवली ना त्या नाही खात. नाही आवडत. अरे ते किचकिच करतात, मोठी नाहीत कुठंच.
या चटणीला भारी नाही ना?
हा हम्म हम्म या या कशा बोलल्या तुम्ही?
चटणीला भारी आहे.
तीनशे रुपये.
तीनशे बोलते, अडीचशे दे ना.
चटणीला खरंच भारी ते. मोठ्या मोठ्या खाली पारल्या. चप्पल काढू द्या.
पडगल दोनशे रुपये.
हे जाम होते किलो मध्ये. हा अर्ध एक किलो मध्ये दोन करा आम्हाला, दोन वाट करा.
अर्धा अर्धाच किलो
काटाही लागली वाटत,
साडेपाचशे.
काटाही लागलेला.
अर्धा अर्धच करायला सांग ना.
एक कि अर्धा अर्धा किलो करा दोन.
एक किलो घे.
झालं तर मी एक किलो घेतो.
मला अर्धच किलो घ्या.
याला अर्धा किलो द्या.
कारण जाम बारीक आहे.
घेऊन टाक, दीडशे रुपये कावर.
कावर नाही, ते लय बारीक आहेत ना.
आता राजेश पाय एवढंच येणार. इ- आता येस मावर आता कमी. आता मागचे येईल का नाही येणार थंडीला.
ह्याच्यानंतर नाही ना,
मग ते पण माग डबल भाव, ट्रिपल भाव.
त्याच्यानंतर ना घे घे अर्ध किती पाहिजे तुला?
अर्धच किलो.
याला अर्धा किलो दे.
अर्धा किलो ऐंशी रुपये. ऐंशी.
ऐंशी.
पंच्याहत्तर होतात ऐंशी.
ठीक आहे ना.
हे घेते का? याला कामा येतील हा चटणीला. बोंबल्या, बोंबल्यांचा भाव काही कमी
ते बारीकच आहेत ना, ते जाम बारीक आहेत.
मग ना याला जाम घेतले ना मी पण.
बोंबल्याचं काय सांगतात? दीडशे दीडशे दीडशे. कमी करून चालू आहे पाय. अर्धा किलो ऐंशी. ऐंशी ऐंशी.
हे कसं बोलला?
हे कसं बोलला तुम्ही बोंबल्या?
तीनशे बोलते, अडीचशे देणार असं.
अडीचशे रुपये.
एक किलो.
आणि मग आपला एक किलोचा अर्धाचं कसं नाही का?
काका किती थोडी टाका ना. आमच्याकडे एवढीशी खातात.
एक पण नाही पडला.
ओय ओय, गौरी कुठं खाता?
बोंबले
अर्धा अर्धा किलो दे.
वरतूनच द्या इथे, वरतूनच द्या.
वीस रुपये नाही, वीस रुपये ना. वीस. अर्धा अर्धा किलो.
वीस सुट आर नाही, अर्धा अर्धा किलो दोघांना.
एक किलो दे.
हा दोन्ही का एक किलो मध्ये अर्धा अर्धा का?
नाही, आ- जाऊ वजन अर्धा अर्धा किलो वापस डिवाइड करायला लागेल.
बस बस.
हा.
वीस रुपये की वीस मोबाईल घेऊन काला पहिला तू.
वीस सुट्टे आहेत का?
नसतील ना.
व्हिडिओ चालू ना आपला, युट्यूबला व्हिडिओ टाकायचा ना.
असं काय बोलायचं दुसरं मच्छी दाखवायची.
सांगितले ना मग आता भाव तर आधीच सांगितले. हे दीड, हे दीडशे, हे अडीचशे झाला.
नाही रे.
काय एवढा नुसतं व्हिडिओ नुसताच लांब करायचा, काय पण बोलू, टाइमपास
नाही.
दीडशे दीडशे.
नाही रे.
नाही. वीस सुट्ट.
वीस टाका, वीस रुपये वडापाव. नाही खात, बुजून खाय, बुजून खा- तयार बुजून खाय, चालून खाय, झाली पैसे मग ठेव ठेव.
<laughs> भाऊ थैली दे ना आपल्याला.
थैली द्या ना, थैली दो. कितने को है थैली?
कितने वाला चाहिए? ये देखो बाबा, ये ये देखो, काटा देखो ना.
साडेतीनशे रुपये.
ठीक आहे.
ये देख.
हम्म, मार उसका गाठ मार.
दे और आधा किलो.
ते बघ, फट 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 म्हणा, फटकन फटकन.
साडेतीनशे रुपये किलो. ये ले सुक्या सुका.
बोलो तुम.
वरतून घे ना का मधला घे.
ये ले, ये बडा बडा आहे.
तो बराबर ही जो अब जो उठाया वो छोटा है.
पाहिजे तसे मच्छी सुकली नाही अजून ना.
पंच्याहत्तर कमी केलं, आठशे पंच्याहत्तर द्यायचे.
लेडीज असल्या त्या बरोबर घेतात रे मच्छी.
इथून घे ना वरती
इकडनं
वरती वरती घे.
दे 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 दे.
घे, इकडनं चल.
सब एक ही है रे बाबा. हाँ हाँ, दो सौ रुपये किलो. नहीं नहीं, वो चुन के चुन के आएगा. नहीं, चुन के चुन के है नहीं.
जान दे, जान दे, कोई जरूरत नहीं पड़ेगा कितना.
एक किलो तो.
आता किती आले आपलं?
ते खोबरा कसा? खोबरा खोबरा एकशे ऐंशी रुपये किलो.
संदीपला विचार ना, संदीपला माहिती कमी केलं.
याला आता मला मा- अशा प्रकारे आपली खरेदी झालेली आहे. दोन थैला भरल्यात आमच्या. आता तीन चार महिने आमचे निघतील बरोबर. तर आता आम्ही निघतो घरी. मार्गशीर्ष महिना चालू आहे तरी गर्दी बघा.
चारशे कमी नाही, डब्याला आवरा
कसले बोंबील आहे?
हे ना,
तिथं किलोला आवरा येतो.
हे लय महाग असतील.
तीनशे चारशे.
सुकट आपल्याला तिथे पण साडेतीनशेच भेटली ना.
अरे तुम्ही रिक्षा थांबवा बोलतो ते रिक्षा पुरं.
आयला आमची हालत केले.
हा, तिथे पाय आम्ही आलो.
तो दोनशेच्या कमी नाही. हा, एकच.
अच्छा, हे काय?
त्याचे चपटे आहेत त्या.
हे बघ, हे काय?
ऑनलाईन आहे.
ते या.
एक फक्त यांचे नऊशे मारून नऊशे मार फक्त, नऊशे.
ऑक्टोपस.
हे घेत.
हे कसं आहे?
चारशे कमी.
नऊशे घे ताई.
चारशे रुपये.
दोरी असेल ते नाही, तू पहिले मारून ये, मी देतो तुला दोरी.
मारून आलो.
दोनशे.
हे पकाट, हे नऊशे रुपये किलो पकाट.
कुठली मच्छी?
पकाट आहे.
बोला.
बोला. इथे जरा वेगळीच मच्छी आहे सगळी बघ, सगळी मिठामध्ये माखलेली.
तो सुक्का एकदम.
हे हे वागत्या बाई,
मोठ्या वाटतात त्या.
मच्छी लागत पण असेल हा तशी. तर चला, अशा प्रकारे आपला व्हिडिओ आता इथं आपण समाप्त करू. आपली खरेदी झालेली आहे.